धुळ्यातील दोन चोरट्यांकडून 20 दुचाकी जप्त. धुळे जिल्ह्यातून मोटरसायकली चोरणाऱ्या टोळीमधील दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. या दोघांकडून चोरी केलेल्या 20 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. दरम्यान नागरिकांनी आपली वाहने सुरक्षित ठिकाणी कुलूपबंद करून लावावी असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. धुळे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर दुचाकी चोरीच्या घटना घडत असल्यामुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या चोरट्यांना हुडकून कठोर कारवाई करण्याचे आदेश केले होते. त्यामुळे संबंधित पोलीस ठाणेसह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी समांतर तपास करण्यास सुरुवात केली. या संदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यात दाखल एका गुन्ह्याचा तपास करत असताना पंकज सुभाष नलावडे आणि सूरज तानाजी गवळी या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले. या दोघांची चौकशी केली असता मोटरसायकल चोरी करणारी टोळी उघडकीस आली. हे दोघे चोरटे त्यांच्याकडे असलेल्या MH 18 BY 1434 क्रमांकाच्या सुझुकी दुचाकीने शहरभर रेकी करत फिरून दुचाकी चोरण्याचे काम करीत होते. पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये या दोघांकडून घरातून तसेच पांझरा नदीच्या काठावर असणाऱ्या काटेरी झुडपात लपवून ठेवलेल्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. या चोरट्यांनी चोरी करण्यासाठी मास्टर चावीचा वापर केला होता. तसेच तोंडाला मास्क लावून स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न देखील केला होता. या दोघा चोरट्यांनी स्वामीनारायण मंदिर परिसर, देवपूर स्टेडियम, गरुड कॉम्प्लेक्स आणि ग्रामीण भागातील विविध ठिकाणाहून मोटरसायकली लांबवल्या होत्या. त्यांच्याकडून 20 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून त्यापैकी 5 दुचाकी धुळे शहर पोलीस ठाणे, 4 दुचाकी देवपूर पोलीस ठाणे, 2 दुचाकी पश्चिम देवपूर पोलीस ठाणे तर 1 दुचाकी धुळे तालुका पोलीस ठाणे अंतर्गत आढळून आली आहे. तसेच 1 दुचाकी मालेगाव येथील छावणी पोलीस ठाणे परिसरातून देखील चोरी केल्याचे निदर्शनास आलेले आहे. अटक केलेल्या पंकज सुभाष नलावडे यांच्या विरोधात पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात या संदर्भातील 2 गुन्हे यापूर्वी दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान नागरिकांनी वाहनांना सुरक्षित ठिकाणी लावत असताना कुलूप लावावे, तसेच पोलीस प्रशासनाने हस्तगत केलेल्या मोटरसायकलींचे चेसिस नंबर आणि इंजिन नंबरची खात्री करून आपल्या चोरीस गेलेल्या मोटरसायकल यांची धुळे शहर पोलीस ठाण्यातून या गाड्या ताब्यात घेण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे.
धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मोटर व्हेकल थेफ्ट वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने NCBच्या संपूर्ण टीमला आपण एक टार्गेट दिलं होतं. श्रीराम पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर 265/23 हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे, हा राहणार आहे देवपूर, आणि सूरज तानाजी गवळी, साईबाबा नगर देवपूर. या दोघांना ताब्यात घेतला असता त्यांच्या इकडनं एकूण आपण 20 मोटरसायकल आज हस्तगत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकूण 13 ज्या आहेत त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. 7चा आपण आता बेराबोट्स काढत आहोत. आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम देवपूरला 2 गुन्हे चोरीचे दाखल आहेत. त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल हस्तगत होण्याचे चान्सेस.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Dhule.